कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. तसंच मुंडे कुटुंब, दोन्ही मुंडे कुटुंब, कारण आठवत असेल आपल्याला मुंडे कुटुंबांची हत्या काही दिवसा वर्षापूर्वी झाली, त्यांच्या बायकोलाही न्याय मिळालेला नाही आणि डॉक्टर मुंडेंनाही न्याय मिळालेला नाही. म्हणजे अशा अनेक तीन चार महत्त्वाच्या केसेस आहेत ज्याच्यात अजूनही एवढा कालावधी झाला असला तरी मग मुंडे हत्या असेल किंवा देशमुख हत्या असेल, या दोन्ही कुटुंबाला बा महाराष्ट्राच्या सरकारने न्याय दिलेला नाही, हे दुर्दैवी आहे. आणि तरी मी खरंच त्या कुटुंबाचं कौतुक करते की ज्या पद्धतीने ते लढतायत, त्यांच्या कन्येनी परीक्षा दिली, आज ती डॉक्टर होऊ पाहते, ती आज शिक्षण करते, एवढा घरात प्रॉब्लेम असताना तिने परीक्षाही दिली आणि ती चांगल्या मार्कानेही पास झाली. ही खरंच एक कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, आम्हाला तिचा सार्थ अभिमान आहे. पण त्या दोन्ही कुटुंबांना, मुंडे कुटुंब आणि देशमुख कुटुंब, ह्यांना न्याय देण्यामध्ये ह्या महाराष्ट्राच्या सरकारला अपयश आलेलं आहे.
काही
ताई,
काही संतोष देशमुख प्रकरण आरोपी फरार आहे आणि दुसरी आंधळे नावाचा, आणि दुसरीकडे चर्चा सुरू झाली की धनंजय मुंडे पुन्हा एकदा मंत्रिमंडळात येऊ शकतात, ते मुख्यमंत्र्यांची वगैरे भेट
मेन जो आरोपी होता तो आरोपी अजूनही फरार आहे. एक आरोपी त्यातला आंधळे नावाचा.
ते काय ते काय मला माहिती नाही, पण एक गोष्ट मी सांगेन की ज्या कोणी जो कोणी या हत्येमागे आहे किंवा ज्यांनी हत्या केली आणि हत्येच्या मागे ज्यांनी कट कारस्थान केलं त्यांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
घेत.
कारण का मुंडे कुटुंब आणि देशमुख कुटुंबांवर अन्याय झालेला आहे तो महाराष्ट्र सहन करणार नाही. त्यांच्या दोन बायका मुलं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आमची नैतिक जबाबदारी आहे. आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, इलेक्शन्स होत राहतील, विरोध होत राहील किंवा आमचे मतभेद हे चालूच राहतील, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये असे मतभेद असलेच पाहिजेत. पण त्याचबरोबर कुठल्याही कुटुंबावर कुणाचंही सरकार असू दे, आम्ही अन्याय होऊ देणार नाही. दोन्ही कुटुंबांना जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
त्याच जिल्ह्यातला पुन्हा एक प्रकरण पुढे आलेलं आहे. एका महिलेला गावगुंडांनी भर रस्त्यात मारलाय, केसचा प्रकार आहे आणि व्हिडिओ आता मोबाईल कॅमेरा झालेला आहे आणि तो प्रसारित झाला सोशल मीडियावरती. महिलेला बेदर.
जमिनीच्या वादात हे प्रकरण झालं सर.
कुठल्याही वादात का असेना, ही काय पद्धत नाही. आणि मी सातत्याने तुम्हाला सांगत असते की महाराष्ट्र आणि भारत सरकारचा डेटा चेक करा, महिलांच्या विरोधात जो क्राईम आहे, जे अन्याय आहेत हे वाढत चाललेत वारंवार. तुमच्या सगळ्या चॅनल आणि वर्तमानपत्रात आपल्याला दिसतं की कधीही तुम्ही बघा की महिलांवर होण्याचे अत्याचार, अन्याय, आत्महत्या, हुंडाबळी महाराष्ट्रात वाढले. कधीही अशा गोष्टी महाराष्ट्रात होत नव्हत्या, त्याच्यात प्रचंड वाढ झाली आहे. प्रशासन आणि सरकार करतंय तरी काय?
राईट.
ताई, आज एक व्हिडिओ, तीन व्हिडिओ पुढे आलेले आहे. अंबादास दानवे जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी घटलाय आणि त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय की पैशांच्या गड्ड्या पाहायला मिळतात. असा प्रकार यापूर्वी देखील एकदा घडला होता आणि त्यांनी थेट आरोप काही
आमदारावरती केला एकनाथ शिंदे यांच्या पक्षात, त्यांनी त्यांचा व्हिडिओ मध्ये
आमदारावरती केलेला
नाही नाही, एक तर मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का महाराष्ट्राच्या आणि तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर, भगरे सर तुम्हालाही आठवत असेल, आपण सगळ्यांनी ते व्हिडिओ सगळ्यांनी मिळून त्याची चर्चाही केली आम्ही सगळ्यांनी. कारण तुम्ही बघत असाल तुमच्या चॅनलवर थोडंसं एक महिन्याभर मागे जाऊया, एका मंत्र्याच्या खोलीमधले व्हिडिओ ज्याच्यात पैसे बॅगेत होते आणि पैशाचा तो एवढा मोठा म्हणजे ती सुटकेस होती, त्याच्यात कॅश होते. काय केलं महाराष्ट्र सरकारने, काय ॲक्शन घेतली त्याच्यावर, कुठून आले कॅश? इथे मा माननीय प्रधानमंत्र्यांनी नोटबंदी करणार आणि त्याचबरोबर आम्ही काळा पैसा हद्दपार करणार. मला अजून आठवतं की काळा पैसा हद्दपार करण्यासाठी नोटबंदीचा निर्णय माननीय प्रधानमंत्र्यांनी घेतला. त्याचं पुढे काय झालं? मग महाराष्ट्रात एवढ्या नोटा येत आहेत कुठून? ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, याची ईडी आणि सीबीआय लावली पाहिजे. एक तर त्यांच्या घरात कॅश सापडली, एवढी मोठी बॅग जी तुमच्याच चॅनलनी दाखवली, त्यांच्याच घरातला व्हिडिओ होता ना, त्यांनी तर काय म्हणले नाही हा व्हिडिओ खोटा आहे, हा खराच आहे, त्यांनी कबूल केलाय, पहिला मुद्दा. त्याच्यानंतर इलेक्शनमध्ये माझे काही निलेश राणेंचे काहीही कौटुंबिक संबंध किंवा काय संबंध असे कुठलेही नाही, आम्ही दोघं वेगळ्या विचारांच्या पक्षात काम करतो. एवढं असलं तरी मी निलेश राणेंचे मनापासून आभार मानते. मला तर मागच्या आठवड्यात राणे साहेबही भेटले होते, मी राणे साहेबांनाही पार्लमेंटमध्ये सांगितलं की तुमच्या लेकाचा अभिमान असला पाहिजे की जरी सत्ताधारी पक्षात निलेश राणे असले तरी जे खोटं आहे हे खोटं आहे आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. म्हणजे एक वेळ भारतीय जनता पक्ष माननीय प्रधानमंत्र्यांचं ऐकत नाहीये, पण निलेश राणे ऐकतायत माननीय प्रधानमंत्र्याचं. जेव्हा कॅश आणि ते भारतीय जनता पक्षाच्या घरात ती कॅश सापडली आणि ती शोधली कोणी, निलेश राणेंनी, जे त्यांच्या मित्र पक्षाचे आहेत. आम्ही विरोधक आहोत, आम्ही बोललं तर तुम्ही म्हणता अरे रडीचा डाव खेळता. हा कुठला रडीचा डाव? तुमच्या चॅनलवर ते पैसे दिसले ना, त्याचाच पुढचा भाग आहे ना.
नाही, पण अंबादास दानवेंनी ट्विट केलं ताई, त्यात स्पष्ट म्हटलं त्यांनी स्पष्ट केलंय दानवेंनी की शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही आहे, पण मंत्र्यांकडे पैशाच्या गड्ड्या आहे.
किंवा आमदारांकडे.
काल भगरे सर तर हेच बोलले ना पार्लमेंटमध्ये. भगरे सर काल काय बोलले? भगरे सर हेच म्हणाले की तुमच्याकडे इलेक्शनला पैसे आहेत, सगळे पैसे वाटायला आहेत आणि हे फक्त आरोप व्हिडिओ आमचे नाही आहेत. अंबादास दानवेंनी आज व्हिडिओ टाकला, त्याच्या आधी निलेश राणेंनीही व्हिडिओ टाकला, त्याच्या आधी तुमच्या चॅनलवर घरामध्ये पैसे सापडले. म्हणजे सातत्याने एकीकडे माननीय प्रधानमंत्री नोटबंदी, कॅश, काळा पैसा नको म्हणतात आणि महाराष्ट्रात तर सगळा काळा पैसा कॅश हा अमाप दिसतोय. मग एक नोटा आल्या कुठून? ह्याची इन्क्वायरी कधी होणार? मी आज बोलणार आहे इलेक्शन रिफॉर्म्सवर, मी याची ईडी आणि सीबीआय मागणार आहे. ज्यांनी काही केलं नाही त्यांच्या मागे ईडी आणि सीबीआय आणि त्यांना जेलमध्ये टाकतात. नंतर ईडीवरच कोर्ट कोर्टाने ताशेरे ओढलेत. हे मी डेटा तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रातला सांगते, जे वाचते ते मी तुमच्या समोर बोलते.
दोन्ही
ताई, एक या
ताई, ज्यांचा ज्यांचा ज्यांचा
ठाकरे आज.
संदर्भ
व्हिडिओ ज्यांचा व्हिडिओ आहे त्या आमदारांनी असा दावा केलेला आहे की रायगडमधून हे सगळं एका व्यक्तीकडनं हे चालवलं गेलेलं आहे आणि त्यांच्याकडनं हे व्हिडिओ समोर केले गेले.
नाही नाही, कुणाकडे का चाले ना, माझं काय म्हणणं आहे, कॅश आहे ना, म्हणजे शिरसाट मला वाटतं त्यांचं नाव, शिरसाटांच्या घरी कॅश होती की नाही तुमच्या चॅनलनी दाखवली. त्याच्यानंतर निलेश राणेंनी भारतीय जनता पक्षाच्या घरात कॅश सापडवली की नाही, हेलिकॉप्टरमधून कॅश फिरली की नाही. त्याच्यानंतर हे अंबादास दानवेजींनीच टाकलेले व्हिडिओ, सगळीकडे बॅगा भरून पैसे दिसले की नाही. अहो आम्ही या गोष्टी फक्त सिनेमात पाहिलेल्या आहेत. आम्हाला आश्चर्य म्हणजे धक्का बसतोय की सिनेमामधले सीन हे आता वास्तव झालंय महाराष्ट्राचं.
काही नोटाबंदी, डिजिटल इंडिया, आता मोठ्या प्रमाणात लोक डिजिटल ट्रान्झॅक्शनवरती येतात, सगळा प- काळा पैसा हा व्हाईट झालाय, असं जे काही अ, सत्ताधारी पक्षाकडनं सांगितलं.
चित्र उभं केलं जातं.
म्हणजे महाराष्ट्र प्रधा या देशाचे प्रधानमंत्री एक बोलतात, एक दिशा दाखवतात देशाला, आणि त्यांच्याच पक्षातले महाराष्ट्रातले लोक बरोबर प्रधानमंत्र्यांच्या विरोधी का कट कारस्थान करतायत का का असं मला वाटायला लागलंय. ते देशाला सांगतात नोटबंदी करू, काळा पैसा करू, काय झालं मग? आता मी सांगणार आहे आज पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड बोलणार आहे मी या सगळ्या.